नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा आजाराबद्दल जो पोटविकारामध्ये सहज दिसून येतो. तो आजार म्हणजे ढेकर येणे. ढेकर कोणाला येतात, कधी येतात, त्यानुसार त्या आजाराची तीव्रता ठरलेली असते. ज्या लोकांमध्ये सतत आम्लपित्ताची हिस्ट्री असते, ज्या लोकांना सतत ॲसिडिटी होत असते, अशा लोकांचं अपचन झालेलं अन्न हे तिथंच पडून राहतं आणि ज्या लोकांना आम्लपित्त आहे त्यांचं कधीच पोट साफ होत नाही आणि अशा लोकांमध्ये पोट साफ न झाल्यामुळे कालांतराने त्यामध्ये जे वायू आहे तो वायू निर्मिती होते आणि ते एकतर गॅसेस थ्रू किंवा ढेकर अशा पद्धतीनं बाहेर पडत असतात. गॅसेस बाहेर पडत असताना इतका प्रॉब्लेम होत नसतो, परंतु त्याही पुढे जाऊन जर ढेकर येत असतील तर ह्या ढेकरांमुळं कुठे समाजामध्ये बसलेला असेल किंवा कोणत्या कार्यक्रमात बसलेले असतील तर त्या ढेकराचा खूप मोठ्या प्रमाणात आवाज होत असतो. म्हणजे तो आवाज असं वाटत असतं की साधारण झालेला आवाज हा एखाद्या माईकवरती बोलल्यानंतर किंवा माईकवरती जशा पद्धतीचा मोठा आवाज येतो त्या पद्धतीचा आवाज त्या ढेकराला येतो. ढेकर हे येत असताना त्यासोबतच तोंडाचा वास येणे किंवा त्या ढेकराला वास येणे अशा पद्धतीची विकृती पण त्या ढेकरामध्ये दिसून येते. ह्याचं मूळ कारण असतं ज्या पद्धतीनं अम्लपित्त आहे त्याच पद्धतीनं त्यामध्ये होणारं कॉन्स्टिपेशन किंवा पोट साफ न होण्याची क्रिया. पोट साफ होणे म्हणजे काय, तर दहा मिनिटांमध्ये पूर्णतः पोट साफ होऊन प्रसन्न आत्मेंद्रिय मनाहा म्हणजे आपल्याला पोटामध्ये काहीतरी ठेवलेलं आहे अशा प्रकारची जाणीव सुद्धा न होणं आणि दिवसभर फ्रेश राहणं म्हणजे पोट साफ होणं. दिवसात दोन वेळा जाणं, तीन वेळा जाणं, चार वेळा जाणं, तरीही असं वाटणं की पोटात काहीतरी आहे, ही विकृती म्हणजे मलबद्धतेकडे जाणारी आहे. अशा लोकांमध्ये ढेकर येत असतात आणि काही लोकांमध्ये ढेकर येत असताना अंग दाबल्यानंतर सुद्धा ढेकर येतात. म्हणजे शरीरातील कोणत्याही भागात दबाव दिल्यानंतर त्यामध्ये लगेच ढेकराचा प्रवास सुरू होतो आणि तो ढेकर खूप मोठ्या प्रमाणात येत असतो. ही जी विकृती आहे ती आयुर्वेदानुसार एक प्रकारचा वाताचा रोग आहे आणि हा रोग बरा होण्यासाठी जेवढा वेळ जातो तेवढाच वेळ ह्या रोगाचं निदान न झाल्यामुळं पण होतं. बऱ्याच वेळेला ॲसिडिटीचे औषधं खाल्ले जातात किंवा ढेकर येत आहेत म्हणून वेगवेगळे उपाय केले जातात, तरीही हा आजार बरा होत नाही, कारण ह्याचं मूळ काय आहे हे लवकरात लवकर शोधलं गेलं पाहिजे.
काही लोकांमध्ये पित्ताशयाचे खडे काढण्यासाठी म्हणून पित्ता पित्तचं पूर्ण पिशवी काढली जाते. अशा लोकांमध्ये वेट लॉस होत होत ढेकर येणे आणि ढेकर आल्यानंतर ह्या भागामध्ये पूर्णतः चीर पडल्यासारखा त्रास होणे आणि विशेषतः ह्या भागामध्ये वेदना होणे अशा प्रकारची कंडिशन दिसून येते. काही लोकांमध्ये ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे किंवा लिव्हरचे आजार आहेत अशा लोकांमध्ये सुद्धा आलेले ढेकर हे एक प्रकारचे त्या रोगाची तीव्रता समजून सांगण्यासारखे असतात. अशा लोकांना ढेकर येऊ नयेत म्हणून पहिल्यांदा पूर्ण बॉडीला तीळ तेलाने किंवा आपल्या प्रकृतीला जे तेल सुटेबल आहे त्या तेलाने मसाज करून घ्यायला पाहिजे. आणि ही मसाज कोण्यातरी एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून करून घेण्यापेक्षा एखाद्या वैद्यांकडे जाऊन प्रॉपर त्यांच्या नजरेखाली करून घेतल्यास त्याचा चांगला फायदा होतो. त्याचं कारण तर अशा लोकांमध्ये जर वात हा पूर्ण बॉडीमध्ये पसरलेला असेल आणि चुकून एखादं बोट फिरवल्या गेलं किंवा मसाज करताना एखादी टेक्निक चुकल्या गेली तर तिथं पेन होण्याची शक्यता जास्त असते, कारण तिथं वायूचा बुडबुडा ऑलरेडी अवेलेबल आहे. म्हणून अशा वेळेला ढेकर येऊ नये म्हणून जसे हा उपाय आहे तसा या आजारातून कायमस्वरूपी बरं होण्यासाठी मग पंचकर्मातील बस्ती आहे, वमन आहे, विरेचन आहे, अशा प्रकारचे पंचकर्मातले हे तीन पंचकर्म करून घेतले पाहिजेत. ढेकर हा आजार साधा सोपा वाटत जरी असेल तरीही तो भविष्यातील आपल्या अनेक आजाराचं मूळ कारणही होऊ शकतो. मग ते पोट फुगणे असेल किंवा पोट गच्च होणं असेल, अशा प्रकारचे लक्षणं त्या रोगामध्ये दिसून येतात. अशा वेळेला एक तर पोट साफ पूर्ण झालं पाहिजे, तंबाखूसारखे व्यसन पहिल्यांदा सोडले पाहिजेत, सुपारी खात असेल तर ते पहिल्यांदा सोडली पाहिजे. त्यामुळं काय होतं तर हे तुरट असल्यामुळं ह्यामुळे पहिल्यांदा पोट साफ होत असतं आणि कालांतराने आतड्यातील स्निग्धता कमी झाल्यामुळे, ओलावा कमी झाल्यामुळे ढेकराचं प्रमाणही वाढलेलं असतं. अशा वेळेला आयुर्वेदीय वैद्यांकडून बस्ती हे पंचकर्म लवकरात लवकर करून घ्यावं. आपल्याला कोणताही आयुर्वेदीय आजार जाणून घ्यायचा असेल तर तो आयुर्वेदीय सिद्धांत शिकलेल्या वैद्यांकडूनच जाणून घ्यावा, म्हणजे त्यातले खाचकळगे त्या वैद्याला लवकरात लवकर समजून येतात आणि आपला आजार लवकरात लवकर बरा होतो. तोपर्यंत धन्यवाद.